नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज रेंदाळ येथे हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या विशेष समारंभाचे वैशिष्ट्य म्हणजे महिलांसाठी आयोजित वैचारिक मार्गदर्शनपर व्याख्यान होय. डॉक्टर नीता माने यांनी महिलांना मार्गदर्शन करत शारीरिक व मानसिक स्वास्थ्याच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर नीता माने यांच्या हस्ते प्रतिमा पूजनाने करण्यात आली. यावेळी प्रशालेच्या मुख्याध्यापिका पाटील व्ही. जी. यांनी डॉक्टर नीता माने तसेच रेंदाळ गावातील पत्रकार श्री अमोल सवाईराम यांचे औपचारिक स्वागत केले. डॉक्टर नीता माने यांनी आपल्या व्याख्यानात महिलांना शारीरिक स्वास्थ्याबरोबरच मानसिक स्वास्थ्याकडे लक्ष देण्याचे आवाहन केले. त्यांनी सोशल मीडियामुळे हरवत चाललेला संवाद किती महत्त्वाचा आहे यावरही विविध उदाहरणे देऊन महिलांना जागरूक केले. त्यांच्या ओघवत्या शैलीत उपस्थित महिलांना मोलाचे मार्गदर्शन मिळाले. कार्यक्रमात ज्येष्ठ निवृत्त शिक्षिका कुलकर्णी US व सनगर SS यांनीही महिलांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. विद्यार्थिनींनी काढलेल्या आकर्षक रांगोळ्या व कार्यानुभवाच्या वस्तूंचे प्रदर्शन हे या कार्यक्रमाचे आणखी एक वैशिष्ट्य होते. जिल्हा परिषदच्या व्हिलेज रिसोर्स पर्सन दिवाली माळी व अनिता घुले यांनी उपस्थित महिलांना महात्मा गांधी रोजगार हमी योजनेची सविस्तर माहिती दिली, ज्यामुळे महिलांना रोजगाराच्या संबंधित जागरूकता मिळाली. शेवटी विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका कांबळे SP यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन तोडकर PS यांनी केले. या समारंभाला महिलांचा मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. महिलांसाठी आयोजित अशा वैचारिक व सांस्कृतिक उपक्रमाने चैतन्य मिळवून दिले. रेंदाळ वार्ताहर संतोष शिंगे.